लोकांमध्ये जाऊन आम्ही बोलू शकतो न घाबरता. आणि तीच भूमिका श्रीनिवास काकांची होती, युगेंद्रची होती, माझी आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही बदल होईल असं आम्हाला वाटत
दादा दादा प्रदीप गारट
दादा, या तालुक्यात जे जिल्हाध्यक्ष आहेत प्रदीप गारटकर यांनी एक वक्तव्य केलं गेल्या आठवड्यापूर्वी की पवार साहेबांना दोन वेळा जे मुख्यमंत्री झाले त्या टर्ममध्ये स्वतःची शाळा म्हणजे शाळा उभारता आली नाही बारामतीमध्ये, त्यामुळे रोहित पवारांना इंदापूर तालुक्यातील वालचंदनगर इथे शिक्षण घ्यावं लागलं.
नाही. गारटकर साहेबांना मला काय आता त्यांच्याबद्दल बोलायचं, ते कुठल्या संघटनेमध्ये आहेत, एक तर राष्ट्रवादीमध्ये होतेच, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून दुसऱ्या कुठल्या संघटनेमध्ये होती, ती संघटना कुठल्या विचाराची होती हे जरा अभ्यास करावा लागेल. त्यामुळे त्या संघटनेबद्दल आणि त्यांच्या विचाराबद्दल आज इथं न बोललेलं योग्य. मी तिथं का गेलो, कसं गेलो, तो जर राजकारणाचा मुद्दा असेल तर त्याचा मी स्पष्ट करून देईल. पण आता उलट इंदापूरमध्ये येऊन ते जर बोलत असतील तर बाई बारामतीमध्ये पण शिकलो मी, इंदापूरमध्ये पण शिकलो. म्हणजे इंदापूरचं पण शिक्षण जर तिथं बघितलं तर वालचंद शेटजींनी जी शाळा चालू केली होती ते चांगलंच होतं. विद्याप्रतिष्ठानमध्ये नंतर जाऊन मी शिकलो, तेही तिथं चांगलं होतं, साहेबांनी चालू केले. मग उलट मी आता म्हणावं लागेल की बारामती तर एक लाखाच्या पुढे लीड देणार आहे. आता मी बारा इंदापूरमध्ये पण शिक्षण घेतलं, मग गारटकरांच्या म्हणण्यानुसार तो जर इलेक्शनचा मुद्दा असेल तर मग इंदापूरली सुद्धा तेवढंच लीड दिलं पाहिजे. त्यामुळे उगाच कुठंतरी काहीतरी बोलतात. लोकांना काय पाहिजे, सामान्य लोकांचे काय प्रश्न त्याच्यावर बोला. उगाच उगाच काही कळत नाही म्हणून राजकीय पतंग उडवायला लागला तर ते योग्य ठरणार नाही. लोक तुम्हाला उत्तर देतील, पण ते लोकातले नाहीच आहेत, ते ठराविक लोकांमध्येच फिरणारे लोक आहेत. त्यामुळे चार लोकांमध्ये फिरून त्यांना नेता झाल्यासारखं वाटत असेल त्यांना लकलाभ. आम्ही लोकात राहून लोकांचं प्रतिनिधित्व तिथं करतो.
एक विषय असा आहे की हात हात खरं तर खरं तर सध्या राजकारणाचा वक्तव्याचा थर खालावत चाललाय. नेमका ते एक तुम्ही तरुण पिढीतील नेते आहात, काय वाटतं तुम्हाला की म्हणजे राजकारणामध्ये स्थिरता नाही राहिली किंवा ते एक नैतिकता नैतिकता नाही राहिली,
आम्ही जेव्हा भाषण करतो आम्ही जेव्हा भाषण करतो तेव्हा लोक ते भाषण ऐकतात, आमची पिढी बघत असते आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, आमची पुढी पुढची पिढी सुद्धा तेच बघत असते. जर मोठे मोठे नेते त्याच लेवलला जाऊन म्हणजे खालच्या लेवलला जाऊन जर वक्तव्य करणार असतील तर कदाचित येणाऱ्या काळामध्ये जे युवा पिढी आहे, जे राजकारणात यायला बघत आहे, ते म्हणतील की राजकारण म्हणजे खालच्या लेवलला जाऊन बोलल्याशिवाय राजकारण करताच येत नाही. त्यामुळे आजच्या पिढीची जबाबदारी आहे की एक कुठेतरी योग्य असं राजकारण केलं पाहिजे, जबाबदारीने तिथं राजकारण केलं पाहिजे, तर जबाबदारीने वक्तव्य केले पाहिजे. पण आज भाजपचे नेते बघितले तर अनेक लोक ते खालच्या लेवलला जाऊन बोलत आहेत. तिथं कोल्हापुरात जाऊन मंडलिक साहेबांनी एकदम चुकीचं वक्तव्य महाराजांबद्दल केलं. त्याच्याचबरोबर तिथं नितेश राणे जातात आणि म्हणतात की तुम्ही जर मतदान नाही केलं तर ग्रामपंचायतला आम्ही निधी देणार नाही. म्हणजे तुम्ही लोकांना विकत घ्यायला निघाला आहात का? तर हे जे काय चाललंय ते चुकीचं आहे. पुढच्या पिढीचा विचार करत, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा विचार करत जबाबदारीने बोलणं हे फार महत्वाचं आहे.
दहशतीखाली मतदारांना आणण्याचा प्रयत्न चाललाय का सध्या? म्हणजे लोकशाही सोडली.
अरे शंभर टक्के शंभर टक्के दहशतीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला जातो. बीजेपीचा विचारच दहशत वादीचा विचार असल्यासारखा आहे. पोलिसांचा दबाव तिथं आणला जातो. त्याच्याचबरोबर जर P D C C bank असेल नाही तर दुसऱ्या कुठल्या बँक असेल, तिथून तुमचं प्रकरण करणार नाही, जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अडचणीत आणतो. एखादं कोऑपरेटिव्ह शुगर फॅक्टरी असेल, मग तुमचा ऊस नेणार नाही, तुमचं दूध नेणार नाही. आता मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी आवाज दाबण्याचा प्रयत्न हे सत्तेत असणारे लोक करत आहेत. त्याच्याचबरोबर गुंडांचा वापरसुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो. शहरी भागामध्ये जे गुंड आहेत त्यांना जवळ केलं जातं, त्यांच्या घरामध्ये जाऊन जवळचे लोक भेटतात, बोलतात, रणनीती ठरवतात आणि मग ते ठरवल्यानंतर मग तिथे असणाऱ्या लोकांना ते गुंड फोन करतात, म्हणतात तू माझ्या क्षेत्रामध्ये राहतो, मग मी तुला बघतोच. मग गुंडागर्दी तुम्ही वापर वाढवता आणि उद्या जाऊन विकासाला बाजूला ठेवून दबाव तंत्राचं राजकारण वाढलं तर सामान्य लोकांचं हित कुठं जपलं? त्यामुळे इथं बारामतीमध्ये आणि तसंच भाजपच्या माध्यमातून सगळीकडेच हे दबावतंत्राचं वातावरण करण्याचा नाही तर वापर करण्याचा प्रयत्न केला जातो.
दादा, शेवटचा प्रश्न. प्रदीप गारटकर म्हणाले की अं, रोहित पवारांना एवढीच आवड असेल तर त्यांनी मलिदा गँगचं नाव जाहीर करावं. त्याबद्दल तुमचं?
मी कशाला जाहीर करायला पाहिजे? इथं माजी आमदार म्हणजे आपले हर्षवर्धन पाटील साहेब यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा आले होते त्या बैठकीमध्ये, आता देवेंद्र फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत, ते भाजपचे मोठे नेते आहेत, त्यांच्याच मांडीला मांडी लावून कोण गारटकर साहेबांचा नेता बसलाय म्हणजे अजितदादा बसले. आता मग फडणवीस साहेबांसमोरच त्यांच्याच पक्षातले कार्यकर्ते मलिदा गँगबद्दल बोलतायत, त्यामुळे ते जास्त जवळचे. गारटकर साहेब आता आमच्या जवळचे नाही, लोकांच्या जवळचे नाही, ते मलिदा गँग बरोबर जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे मला धाडस तुम्ही सांगू नका, मी दादांचं नाव घेऊ शकतो, मी अनेक लोकांची नावं घेतली घेतली पण आहेत. त्यामुळे त्यांना जर खरंच मलिदा गँगची नावं पाहिजे असतील तर भाजपचेच कार्यकर्ते मलिदा गँगच्या बाजूने लढतायत, ओरडतायत, त्यांना जाऊन जरा बोलावं, ते जरा त्यांच्या जास्त जवळचे आहेत.
Okay, thank you.